माझे नाव देवांश शेखर काजळे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदरी. मी सांगणार आहे हवेत उडणारे पक्षी, जमिनीवर राहणारे प्राणी, पाण्यात राहणारे प्राणी. मांजर जमिनीवर राहते. घोडा जमिनीवर राहतो. गाई जमिनीवर राहते. कावळा आकाशात उडतो. पाणघोडा पाण्यात राहतो. डॉल्फिन पाण्यात राहते. ऑक्टोपस पाण्यात राहते. कबूतर आकाशात उडते. वटवाघूळ आकाशात उडते. हत्ती जमिनीवर चालतो. स्टार मासा पाण्यात राहतो. सिंह जमिनीवर राहतो. कुत्रा जमिनीवर राहतो. पोपट आकाशात उडतो. चिमणी आकाशात उडते. वटवाघूळ आकाशात उडते. शार्क पाण्यात राहते. मासा पाण्यात राहतो.